गजपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रात शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमो पार्वते पते. हर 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 हर. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, बाल्या बैलांना कुठे लागाम, याला कोण घाली येसन, तर बारीक गोष्टी बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला ग पगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली यार. इतक्यात अचानक, इतक्यात अचानक हे सरदार उठला आणि बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. ए, नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान. जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा, सुभान अल्लाह. कौतिक झालं दरबाराचं. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याचं घोड दळ पायदळ, फौज फाटलई बक्कळ, अंगी हत्तीचं बळ, पाहणारा कापेल चळचळ. खेचीत खानाची सेना निघाली, गावं लुटली गेली, देवळं उद्ध्वस्त केली, माया बहिणीची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार आहे वादळ? आता शिवबाचं काय करणार? इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, आपल्या राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. इतक्यात मासाहेब.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे. आपला त्यासमोर टीका लावणे अवघड आहे. आपण आत्ताच कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जावे.
काय म्हणालात रायबा?
आऊसाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजाचा जीव वाचणं गरजेचं आहे.
शिवबा केवळ आमचा पुत्र नव्हे, अवघ्या मराठी जनाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलगाचा स्वाभिमान गमावता का?
अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा देव छावा, गनिमाला कसा टेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. आणि राजांना धाडला सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, करल काय कल्पना युक्तीची रजी जी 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 जी.
राजीवा, काय म्हणतोय खान?
महाराज, खानाला खात्री पटली की आपण त्याला घाबरला आहात.
छान, आम्हाला हेच हवं होतं.
महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं?
पंतांकडून निरोप म्हणा की आज आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा.
हॅलो.
त्याला वाटू द्या की आम्ही भीतीपोटी त्याला टाळतोय.
खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी छान उभारीला,
नक्षीदार शामियान्याला,
नक्षीदार शामियानाला,
आणि अशा शामियान्यात कान डौलत डुलत आला,
खान डौलत डुलत आला,
सय्यद बंड त्याच्या संगतीला,
सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
शिवबाच्या संगती माळा,
शिवबाच्या संगती माला,
जीवा माला नावाचा एक डोंबारी होता. ते म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवबा. शिवबाच्या संगती माला,
शिवबाच्या संगती माला.
राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी रोखून नजर गैरी जिरा जिरा
खान हाक मारितो हसरी, जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जी.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि बघतो तर काय, खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमान मान्याला, खानाचा अभिमान मान्याला, काटेरीचा वार त्याने केला,
खानदा अभिमान मानाला, कटरीचा वार त्यानं केला,
खर खर आवाज झाला,
खर खर आवाज झाला,
चिलखत होत अंगाला,
चिरखता होता अंगाला,
खानाचा वार चुका गेला, खान गडबडला. इतक्यात महाराजांना पोटामध्ये बिचोड गलला,
पोटामध्ये बिचोड खाल्ला,
वाघ नख्याचा मारा केला,
वाघ नख्याचा वारा केला,
टरा टरा फाडलं पोटाला,
टर टर बाजला पोटाला,
तेवढं गेला खानाचा कोटाळा बाहेर आला जी जी
आला जी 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 बाहेर आला जी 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 जी.
अशा प्रकारे प्रतापगडचे युद्ध संपन्न झाले. प्रतापगडचे युद्ध झाले.
प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले. रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन
झाला कृष्णाचा घाट, पावन झाला कृष्णाचा घाट.
लाविली गुलामीची वाट. जी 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 जी.